श्रावण महिना सुरू झाला की सणांची, व्रतांची रेलचेल सुरू होते. सगळीकडे वातावरण प्रसन्न असते. आजूबाजूला हिरवळ, त्यात मन प्रसन्न करणारे सण असतात. त्यातीलच एक सण म्हणजे रक्षाबंधनाचा सण. हा सण श्रावण पौर्णिमेस असतो. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये रक्षाबंधन हा सण नऊ ऑगस्ट रोजी साजरा करायचा आहे. या वर्षी या दिवशी भद्राकाळ नाही. नऊ ऑगस्ट रोजी सकाळी सहा पासून संध्याकाळपर्यंत आपण रक्षाबंधन हा सण साजरा करू शकतो. परंतु राहू काळ सकाळी नऊ ते सकाळी साडेदहा पर्यंत आहे. तो काळ वगळून दिवसभरात आपण आपल्या भावास राखी बांधू शकतो. तरी या दिवशी राखी बांधण्याचे शुभ वेळ खालीलप्रमाणे आहे. लाभ काळ सकाळी सव्वा दहा ते दुपारी बारा पर्यंत. अमृत काळ दुपारी दीड ते दुपारी तीन पर्यंत आहे. राखी बांधताना म्हणायचा खास मंत्र पुढील प्रमाणे: ओम एन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामपि बध्नामि रक्षे माचल माचल. याचा अर्थ असा की ज्याने बलाढ्य राक्षस राजा बळी बांधला त्याच रक्षासूत्राने मी तुला बांधतो. हे रक्षासूत्र तुझे संरक्षण करो आणि तू कधीही विचलित होऊ नकोस. रक्षाबंधनाचे धार्मिक महत्व असे आहे की देवी लक्ष्मी यांनी राजा बळीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना वैकुंठात परत नेले होते. तसेच द्रौपदीने श्रीकृष्णाला राखी बांधली आणि श्रीकृष्णाने तिचे रक्षण केले. राखी हा संरक्षण, प्रेम आणि बंधनाचा पवित्र धागा आहे. राखी आपण जशी शुभमुहूर्तावर बांधतो तसेच राखी काही विशिष्ट काळाने काढली जावी असे मानतात. रक्षाबंधनाच्या चोवीस तासानंतर राखी काढण्याचे सांगितले जाते. काही जण गोकुळाष्टमीच्या दिवशी राखी काढतात, तर काही अनेक जण आपल्या बहिणीचे रक्षासूत्र म्हणून राखी आपोआप हातातून निघत नाही तोपर्यंत ती बांधून ठेवतात. राखी बांधताना तीन गाठी बांधण्याची परंपरा फार जुनी आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या गाठी म्हणजे त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशी संबंधित आहे. पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि शांतीसाठी आणि तिसरी गाठ भावा बहिणीच्या नात्यात प्रेमाने गोडवा टिकून ठेवण्यासाठी. या तीन गाठी बंध मजबूत करतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा राहते. म्हणूनच प्रत्येक बहीण राखी बांधताना तीन गाठी बांधणं शुभ मानलं जातं. दोन हजार पंचवीस हे मंगळाचं वर्ष आहे, त्यामुळे यावर्षी लाल रंगाची राखी बांधू नये. जरी आणली असेल तर त्या लाल धाग्यावर हळद लावून ती वापरावी. त्या व्यतिरिक्त अतिशय उत्तम म्हणजे गोल्डन कलर, सिल्वर कलर, केशरी रंगाची, हिरव्या रंगाची राखी बांधू शकतो.